नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण छातीच्या मापानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा घेर मोजून म्हणजे अशा पद्धतीने तिरका मुंडा मोजून आपण बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा, अगदी परफेक्ट बसते. तुम्ही ब्लाऊजचा मुंडा घेर मोजा किंवा जेव्हा आपण पेपर कटिंग करतो तेव्हा तुम्ही जे पेपर आपण पाठीमागील तयार केलेला आहे भाग त्याचा मुंडा घेर मोजून जरी तुम्ही बाहीचं कटिंग केलं तरी तुमची बाही एकदम परफेक्ट बसणार आहे. कोणतीही तुम्ही मेथड वापरली तरी चालेल. तर या इथे पहा, याच ब्लाऊजचा पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण बाहीचं कटिंग पाहिलं होतं. तर आता याच ब्लाऊजवरून आपण मुंडा घेर मोजून बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहूया. तर त्यासाठी पहा, या इथे असे शोल्डर जॉईंट आहेत, असं व्यवस्थित ब्लाऊज आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मुंडा मोजताना पहा, इथून इथून टेप आपल्याला असा पकडायचा आहे आणि या इथे फिटिंग केलेलं आहे तिथे आपल्याला असा थोडा टेप आपल्याला खेचायचा आहे, जास्त असा पण खेचायचा नाही, एकदम नॉर्मल साधा. या इथे पहा, पावणे नऊ इंच या इथे मुंडा घेर आलेला आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ही जी बाही आहे पावणे अकरा इंच आलेली, तर आहे एवढीच बाही आपण कटिंग पाहिलं होतं. पण आता आपण सात इंचाची बाही पाहूया. इथेपर्यंत सात इंच बाही येत आहे, तर आपण बाहीची उंची सात इंच घेऊ. आणि दंडघेर पहा, सव्वा सहा इंच या इथे दंडघेर येत आहे. तर या मापानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. मुंडाघेर आलेला आहे पावणे नऊ, बाहीची उंची आपण घेणार आहोत सात इंच आणि दंडघेर आलेला आहे सव्वा सहा इंच. ही तीनच मापे आपल्याला बाहीच्या कटिंगला लागणार आहेत. तर चला आपण पेपर कटिंग करूया. आता हे आपण ब्लाऊज साईडला ठेवून घेऊया. या इथे मी एक पेपर घेतलेला आहे. आता या इथे पहा, ही जी बंद बाजू असते या इथे ही ओपन बाजू आहे आणि इकडे बंद बाजू आहे, ही बंद बाजू आहे. तर इथे आपल्याला बाहीचे उंची घ्यायची आहे. तर आपण सांगितल्याप्रमाणे सात इंच उंची घेणार आहे. तर एक इंच मिक्स करून आठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथे आठ इंचावरती मार्किंग करून घेतलं, इथेही आठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे. इथून खाली आपण या इथे साडेतीन इंच घेणार आहे. जे मागील आपण बाहीच्या कटिंगमध्ये घेतलं होतं तेच मापे या इथे घ्यायचे आहे, फक्त उंचीमध्ये आणि मुंडा घेरावरून आपण बाही कट करत आहोत. आता इथे इथे एक इंच मी घेतलेला आहे. आता मुंडाघेर पहा कसा टाकायचा आहे. इथून आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे, इथून जे आपण कॅप हाईटची जी लाईन आखलेली आहे त्यावरती जिथे आपलं पावणे नऊ इंच मार्किंग येईल तिथे आपण पॉईंट द्यायचा आहे. असा तिरका टेप ठेवायचा. तर या इथे पहा पावणे नऊ, इथे पावणे नऊ आलेला आहे इथे. तर हा टेप असा या लाईनवरती आणायचा आहे आणि इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. आता ही जे आपण मार्किंग केलेलं मुंडा घेराचं तिथे अशी तिरकी लाईन ओढून घेतली. इथे एक इंच हा मुंडा घेर एट पॉईंट सेवन फाय म्हणजे पावणे नऊ इंच आहे आणि इथून आपण साडेतीन इंच खाली आलेलो आहे. बाही आहे सात प्लस एक आठ इंच. आता याचा मध्य करूया आपण पावणे नऊचा अशा पद्धतीने या इथे मध्य करायचा. वरती अर्धा, खाली पाव इंच. आता आपण बाहीला आकार देऊन घेऊया. हा जो एक इंचाचा पॉइंट आहे तिथून अर्ध्या इंचाच्या पॉइंट पर्यंत जोडत जोडत यायचं आणि इथून आपल्याला असं खाली जायचं आहे. आता इथून पहा हा जो पाव इंचाचा पॉइंट आहे इथून असं एक इंचाचा पॉइंट पर्यंत जोडत यायचं आहे. अशा प्रकारे या इथे पानाचा आपला आकार तयार झाला. आता या इथे दंडघेर किती आहे, सव्वा सहा इंच. या इथे सव्वा सहा इंच दंडघेर घेतला, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. आता या इथे बाहीचं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता जे आपण छातीचं मार्किंग करून जी बाही कटिंग केलेली आणि मुंडा घेरावरून बाही कटिंग केलेलं त्यामध्ये काय फरक येतोय पहा. या इथे पाव इंचाचा फरक येत आहे. इथे पहा, जेव्हा आपण छातीवरून मार्किंग केलं तर पाव एकोणचाळीस चेस्ट होती, पावणे दहा इंच मार्किंग आलेलं. या इथे साडेनऊ इंच मार्किंग येत आहे. इथे असं साडेनऊ, पाव इंचाचा किंवा अर्धा इंचाचा आपला फरक पडतो फक्त रुंदीमध्ये, बाकी कुठेच फरक पडत नाही. मग जेव्हाही आपण बाही कटिंग करतो तेव्हा एक्स्ट्रा आलेली बरी, त्यामुळे आपण छातीच्या मापानुसार सुद्धा बाही कटिंग केलेली चांगली आहे. तर आता आपण हे कट करून घेऊ.
आपल्याला कुठेही जोड येऊ नये यासाठी आपण या इथे या पद्धतीने बाही कटिंग करत आहोत. आता आपण हा पुढचा पार्ट जो आहे पानाचा आकार तो कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने या इथे आपली परफेक्ट बाही तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.